जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील तोरणमाळ खोऱ्यातल्या केलापाणी येथील रहिवाशांच्या मरणयातना थांबण्याचे नाव घेत नाही. या गावाला जाण्यासाठी साधा रस्ता देखील नसल्याने गावातील आजारी व्यक्तींना ऐन पावसाळ्यात बांबूची झोळी करून तब्बल तीन ते चार तासांची जंगलातून पायपीट करून रुग्णालय गाठावे लागत आहे. तोरणमाळला जाताना मुख्य रस्त्यापासून जवळपास पंधरा किलोमीटर आत असलेल्या या गावाला जाण्यासाठी रस्ताच नाही, त्यामुळेच उंच डोंगरावरून चिखलातून वाट काढत आजारी पडल्यानंतर बांबूची झोळी करून जंगलातून अशा पद्धतीने जीवघेणा प्रवास इथल्या स्थानिकांना करावा लागत आहे. या गावातील रतिलाल पारता पाडवी यांना गेल्या तीन दिवसांपासून पोटदुखीचा त्रास होत असल्याने त्यांना पंधरा ते वीस किलोमीटर बांबूच्या झोळीतून प्रवास करत रस्ता गाठून नंतर वाहनाने तोरणमाळ रुग्णालय गाठावा लागल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. याआधीही या गावातील बांळातीन महिलांनी अशाच पद्धतीने केलेल्या जीवघेण्या प्रवासाचे व्हिडिओ समोर आलेले आहे. या ठिकाणी दस्तुरखुद्द जिल्हाधिकारी यांनी पायपीट करून ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेऊन रस्त्याची समस्या अद्यापही सुटलेली नाही, त्यामुळेच या ठिकाणच्या ग्रामस्थांना अशा पद्धतीची तारेवरची कसरत करावी लागत आहे. या संदर्भात केलापाणी येथील स्थानिक रहिवासी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
केलापाणीहून तोरणमाळपर्यंत एका आजारी व्यक्तींना आम्ही दवाखान्यात जोडी बांधून घेऊन गेलो. त्यांची चार पाच दिवसापासून त्यांची खूप तब्येत खालवलेली होती आणि त्यांना आम्ही घेऊन त्यांना दवाखान्यात न्यायला गाडीच नाही, म्हणजे रस्ताच नाही, त्यामुळे आम्हाला रुग्णवाहिका येऊ शकली नाही. आणि एवढं वीस किलोमीटर एवढं अंतर आहे का केलापाणी तर तोरणमाळ, तर पूर्ण घनदाट जंगलांमध्ये डोंगरावर या पाय पाय पायी प्रवासाने घेऊन गेलो आम्ही. कारण की एवढे वर्ष होऊन गेले तरी देखील प्रशासनाने आमच्याकडे लक्षच दिलं नाही. एक मार्चला कलेक्टर आपला जिल्हा अधिकारी होते, कलेक्टर साहेब आले होते, तरी देखील त्यांनी आम्हाला सात दिवसाचे आश्वासन दिलं होतं की तुम्हाला सात दिवसामध्ये आम्ही काही ना काही एक करू, कशा रस्ते तरी करून देऊ. आणि पाण्याचे सुद्धा त्यांनी हे आश्वासन देऊन गेले सात दिवसाचं. पाण्या पाण्याचं काही झालं नाही, पाण्याचं काही पत्ता लागलेला नाही आणि रस्त्याचाही काही पत्ता लागेना. कारण की आदिवासी विकास मंत्री असो की कोणतंही प्रशासन असो, त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे व आमची समस्या सोडून द्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस अशा घटना जर काही म्हणजे दुर्घटना घडली त्याचा जबाबदार प्रशासन राहील असं आम्ही स्पष्टपणे सांगतो. कारण की एवढा पाठपुरावा करून देखील त्यांनी आमचं आमच्यासाठी काहीच करत नाही. त्यासाठी प्रशासनाने आम्हाला एकच विनंती आहे की कृपया आम्हाला रस्ता लव तात्काळ करून द्या द्यायला पाहिजे. आणि असं भर भर पावसात आम्ही आजारी व्यक्तींना झोळी बांधून घेऊन जाणं म्हणजे हे खूप कठीण आहे.